नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर कोकणात आहे ना सध्या हिवाळा चालू आहे की पावसाळा चालू आहे हेच कळत नाही आहे. कारण बघा वातावरण बघा, पाऊस आलाय, पाऊस अक्षरशः हिवाळ्यात. त्याच्यामुळे नक्कीच असं वाटतं हिवाळा तर सुरू आहे, पण हा अचानक आलेला पावसाळा कुठ कुठून आला तो काही सध्या ग्लोबल वॉर्मिंगचं चिन्ह आहे एवढं मात्र खरं. कारण एकदा धुकं पडलं गावाला की पाऊस यायचा नाही, पण काल रात्री देखील पाऊस पडला आणि आज देखील पाऊस पडला. सो बघा आज तारीख आहे पंधरा, तर आजच्या दिवशी हा पाऊस आहे. खरं तर आज आहे ना आम्ही मस्तपैकी आमची भात शेती जी कापून झाली ना त्याच्यानंतर आम्ही आहे ना कडधान्याची थोडी शेती केली आहे. वाल लावलेत, पावटे वाल जे काही म्हणतो तर ते लावलेत. तर त्याच्यासाठी मस्तपैकी पावसाचं हे जे थोडंसं पाऊस पडतो ना ते पाणी चांगलं आहे, पण इतर काही महाराष्ट्रात पिकं घेतात त्याला मात्र हा पाऊस खरंच खूप खतरनाक आहे. आता आपण इथे ना त्याला थोडंसं कुंपण वगैरे करतोय म्हणजे छानपैकी तो प्रोटेक्ट राहील. अदरवाईज मग पूर्ण म्हणतात ना कुत्रे वगैरे आतमध्ये जाऊन किंवा मग कोंबड्या वगैरे जाऊन आहे ना खराब करतील. तर आपण ही शेती, आपल्या वालाची शेती किंवा पावट्याची शेती नक्कीच दाखवू. पण गावाकडे बघा आता पाऊस आलाय असं वाटतंय, वाजलेत बरोबर साडेतीन चार वाजले असतील, पण एकदम अंधार पडलाय. जसं साडेसहा साडे पावणे सात पर्यंत जसा अंधार पडतो गावी तसा अंधार पडलाय. सध्या आहे ना ह्या रस्त्याचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आहे ना दुकान आमचं बंदच ठेवलेलं आहे. ही पोरं येतात इथेच बसतात. काय चल गाप. आता ही पोरं बघा काय हातात का दाखव, पैसे गोळा करताय तुम्ही?
हो.
काय शाळेतून दिलंय?
हा.
National Association for the Blind, जिल्हा शाखा रत्नागिरी चिपळूण, पब्लिक ट्रस्ट. हां,
नाही नाही नाही. नको.
हे तुम्हाला गोळा करायला दिलेत म्हणजे शाळेतून दिले आणि काय सांगतात पैसे घेऊन या.
हो. हा.
मग किती जमा केलेत?
एकशे सत्याऐंशी.
एकशे सत्याऐंशी. आणि शाळेत किती द्यायचे आहेत?
तेवढे तेवढे सगळे होतील तेवढे.
तेवढे तेवढे. तुम्ही तू किती गोळा केलेस का?
ती पण माझ्यात.
अच्छा, असं ग्रुप करून दिले.
हा, आम्ही तिघ जण एक एक कार्ड आणि तिघ जण ग्रुप केलेला.
बरोबर. बरं, हे मंडळी आमच्या लहानपणी पण द्यायचे की एका मुलामागे एक द्यायचे, तर आम्ही कसे कसे पैसे घरातूनच घेऊन देऊन टाकायचो. खरं तर आत्ता पण मुलांना दिलं जातं. पण हे खरं तर का गोळा करतात किंवा हे पैसे खरंच अंध व्यक्तींपर्यंत पोहोचतात किंवा ब्लाइंड असोसिएशन आहे तर त्याचा पुरेपूर योग्य वापर होतो का, हे खरंच जाणून घेण्याची उत्सुकता मला देखील आहे. कधी असं कुठलं माहिती मिळाली तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. पण ही मुलं आहे ना मेहनतीने जमा केलेले पैसे खरंच त्यांच्यापर्यंत पोहोचतात का, याची मात्र जाणून घेण्याची उत्सुकता मला आहे, तशी तुम्हाला देखील असेल. याबाबत कोणी कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा, है ना. तुम्ही एवढे गोळा करता मेहनतीने पैसे आणि ते चुकीच्या माणसाच्या हातात गेले तर, कोणी त्याचा खाऊ खाल्ला तर, तुम्हाला माहिती आहेत कुठे दिले जातात ते?
नाही, तुम्हाला गोळा करायला सांगतात. पण नक्कीच आहे बघा, हे दिलं जातं तेव्हा I think हे सरकारच्या माध्यमातून दिलं जात असं किंवा माहीत नाही, पण हे शाळेत दिलं जातं, National Association for the Blinds. हे बघा, त्यांनी याच्यावरती खरं तर ॲड्रेस वगैरे पण दिला आहे, कार्ड्सवर जे तर काही लिहिलं आहे याच्यावरती. दृष्टीबाधितांना शिक्षण, दृष्टीबाधितांना शिक्षण, प्रसारक शिक्षण मदत, अंध मेळ मेळावा, नोकरी व्यवसाय रोजगार, स्वयंरोजगार मार्ग मार्गदर्शन, बस रेल्वे पास सवलती, पांढरी काठी, काळे गॉगल्स. म्हणजे त्यांनी हे बघा हे सगळं लिहिलं आहे, ते काय काय प्रोग्राम्स त्याच्या माध्यमातून राबवतात. आपला मित्र आहे एक, त्याच्या त्याच्याकडे कदाचित याबद्दलची माहिती मिळेल, आपण पुढे कधीतरी व्हिडिओमध्ये सांगू. बरं, यांना महाराष्ट्र शासनाचा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे आणि यांचा फोटो पण आहे बघा. हा बघा, अंध ध्वजानिधी संकलन शुभारंभ करताना श्री रमेश बैस, राज्यपाल, महाराष्ट्र राज्य. अच्छा, म्हणजे हे गव्हर्नमेंटच्या माध्यमातूनच राबवलं जात असावं असं वाटतं.
सत्याऐंशी सत्याऐंशी.
असं पण हा बघा, इकडे आमच्या संगमेश्वर तालुक्यातील बऱ्याच अशा शाळा आहेत. बरं, हे प्रायव्हेट शाळांमध्ये दिलं जात असावं की नाही माहीत नाही, पण सरकारी ज्या शाळा आहेत, आपल्या गव्हर्नमेंट शाळा आहेत किंवा मग आपल्या गावाकडच्या शाळा आहेत, तर त्याच्यामध्ये मात्र हे दिलं जातं. असो, चांगली गोष्ट आहे जर याचा वापर अंधांना झाला तर, आहे ना. नाही तर खाऊ खाल्ले तर मग पैसे फुकट, तुम्ही फक्त पैसे गोळा करायचे. सकाळपासून जवळजवळ आहे ना मी दोनशे रुपये ते तीनशे रुपये दिलेत. चला म्हणजे पावसाचं वातावरण तर आहे, ही मुले इथे बसली आहेत. हे तुम्ही रस्त्यात असं येणाऱ्यांना सगळ्यांना अडवता काय?
हो.
मग घरातून कोणी पैसे नाही देत तुम्हाला? दिले देतात.
देतात.
मग किती जमा झाले ना सगळ्यांचे, बरोबर? ठीक आहे, पण गाडी बघून कोणाला तरी हात दाखवून हे करा, कोणाला त्रास देऊ नका. हम्म, चालू द्या. हे बघा, हिने साठवलेले पैसे. खरं तर मुंबईच्या शाळांमध्ये हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज होत असतील की नाही माहीत नाही, पण गावाकडे या सगळ्या ऍक्टिव्हिटीज होत आहेत. तुम्ही तुमच्या लहानपणी असंच अंध व्यक्तींना व्यक्तींसाठी पैसे जमवले असेल असतील शाळेतून, तर आवर्जून कमेंट करून सांगा. बिचारा तो बघा, तो आहे ना तिथे एक रिक्षा थांबवतो आणि म्हणतो आंधळ्याला पैसे द्या, म्हणजे पोरांची मेहनत चालली आहे. आता हे बरोबर की चूक हे मलाही ठाऊक नाही, पण पोरं आपापल्या परीने मेहनत करतात. खरंच त्यांना कुठे ना कुठेतरी आशीर्वाद मिळावेत आणि हे पैसे आहे ना योग्य माणसांपर्यंत पोचावेत, बस एवढीच आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देवाकडे प्रार्थना करूया. चालू द्या तुमचं. असो मंडळी, बघा हिवाळा की हिवाळ्यातला पावसाळा <laughs> काहीच कळत नाही. असो, चला थोडंसं आता घरी जाऊया, संध्याकाळची वेळ आहे. मंडळी चला आता संध्याकाळची वेळ आहे तर घरी नक्कीच चहा बनेल. इथून आपण छानपैकी एक मस्तपैकी छोटंसं हळदीचं पान घेऊन जाऊया, खुंटून घेऊन जाऊया. हे बघा चांगलं आहे.
हळदीचं पान टाकून चहा आहे ना एक नंबर होतो. हळद हळद बघा लावलेली, दरवर्षी आपण ह्या जागेवरती लावतो. हा सुगंध भारी येतोय पानाचा. चला, पाऊस तर थोडा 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 रिमझिम रिमझिम पडतोय. बघा पूर्ण रोड रस्ता ओला झालाय, तेवढा काही धोधो नाही पडत, पण नक्कीच वातावरणामधला बदल. अरे बाबा हो, ढग गडगडतोय कुठेतरी. वातावरणामधला बदल आहे ना नक्कीच जाणवतोय, काहीतरी वेगळं घडतंय एवढं मात्र खरं. पान छानपैकी आता धुवून आपण याचा चहा बनवूया. हे बघा आमची विहा पण आता झोपून उठली आहे. आणि सोनालीला बघा कसं गावाकडे असं आहे ना <laughs> थोडंसं कपडा लावतात आणि सोनाली तर लावलाय. कसं कामामध्ये काम करताना हे लावतात गाव गावाकडच्या बायका.
भांडी घासत होते.
आणि आमची विहा बघा उठली आत्ताच. ए काय हवंय तुला पान? हे घे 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 घे.
घे बाय पकड.
ॲक्च्युली विहा आहे ना, विहा थोडीशी आमची आजारी पडली आहे भरपूर, दोन तीन महिने म्हणजे एक महिना जवळजवळ ती आजारीच होती जास्त.
होय. जास्त.
पण आता काय कळत नाही, तिच्या हातावर आहे ना असे थोडेसे पुरळ उठायला लागलेत आहे ना.
होय.
पण आता तेच कळत नाही. आम्ही डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर पण गावाकडचे काय तेवढं सांगत नाही, पण हे थोडेसे पिंपल टाईप फोडी उठायला लागले हातावर आणि पायावर. काही जण म्हणतात हे सात साथ आली आहे ना तापाची, त्याच्यामुळे. विहा आहे ना थोडीशी नरमलेलीच आहे.
हा.
बघू आता कधी कसं काय बरं होतं. आपण परत तिला उद्या डॉक्टरकडे नेणार आहोत. ताप बीप तर नाही आहे, सर्दी आहे थोडीशी ना.
नाही, ताप नाही. हो, सर्दी आहे. नाकान पाणी येते.
आणि हे थोडंसं फोडी आहेत. असो, सोनाली चहासाठी पान आणलंय, बनवशील ना मस्त की. चला सोनालीकडे आपण सुपूर्त केलंय. विहाला पाऊस बघायला बाहेर आणलं तर अंग गरम नाही ना?
पकड. हो. नाही, ताप नाही.
ओके बरोबर.
खाली उतरू.
चला तर मंडळी हे बघा गावाकडचं असं वातावरण आहे.
पाणी बघ पाणी.
बघा पाणी व्हायला लागलं सोनाली इथून.
होय बघा.
रात्री भरपूर जोरात पडला. विहा विहा पाण्यामध्ये खेळायला कधीही तयार असते. हा काय आहे? पाऊस पाऊस. बिचारी माझी विहा आहे ना नरमली आहे. जर कोणाला माहिती असेल ना ह्या असं हातावर असे काय आले ते किंवा ही साथ आहे तर प्लीज कमेंट करून सांगा. तर आम्ही तिला डॉक्टरकडे उद्या परत एकदा नेणार आहोत. असो चला, या थंड झालेल्या वातावरणात छानपैकी असं गरमागरम चहा पिऊया. आज तारीख किती आहे सोनाली?
पंधरा.
आज तारीख किती आहे?
पंधरा.
पंधरा तारखेला पडणारा हा संध्याकाळी बरोबर वाजलेत किती बघूया, साडेचार.
साडेचार.
साडेचार वाजताचा पाऊस. आणि आमची विया आहे ना पाणी पाणी बघते इकडे, थेंब पडतायत, विया इकडे बघते.
पकड जा बाय.
कसा आवाज येतोय?
काय बघतेस तू, काय बघते? ए
रात्रीची झोपत पण नाही.
रात्रीची दोन तीन वाजेपर्यंत झोपत पण नाही. आता काय सांगायचं विहाला, विहा ऐकत पण नाही आमची, विहा ऐकत पण नाही. हायफाय दे, टाळी दे, टाळी टाळी दे. आ खरं तर आम्हाला आहे ना, खरं तर आम्हाला ना कधी कधी असं वाटतं जर आपण मुंबईमध्ये असतो ना तर बिचारीला खेळायला जागा पण मिळाली नसते. गावामध्ये ना, गावामध्ये ना थोडीशी फिरायला तरी जागा आहे, पण ॲटलिस्ट तिचं बालपण गावाला जाते. पण असं असं काही ना काही झालं ना, आजारी पडली ना मुलं मुलं तर मग थोडंसं टेन्शन पण येतं, थोडंसं वाईट वाटतं. असं सोनाली चल चहा बनव मस्तपैकी, विहाला तोपर्यंत मी खेळवतो. हे बघा, ही आहे ना त्या पाण्यात जाणार आहे, नजर चुकून जाणार आहे. चला मंडळी, तर मंडळी पाऊस तर बघा वातावरण असं छान असं थंड बनवलंय. त्यातल्या त्यात आपण हळदीचं जे पान आणलं ना त्याचा आपण कोरा चहा बनवलाय आणि एकच बिस्किट घेतलंय. आता बिस्किट खाणं आहे ना मला तेवढं आवडीचं नाही, नक्कीच हळदीच्या पानातल्या पातोळा किंवा घावणा असताना तर मजा आली असती, पण असो आता आपण बिस्किट पण चालून घेऊया. चला मस्तपैकी थंड वातावरणातला गरमागरम चहा पिऊया. तर मंडळी मस्तपैकी चहा पिऊन झालाय संध्याकाळचा आणि आहे ना वातावरण काहीसं आजचं काहीतरी खराबच आहे. पाऊस तर थांबलाय पण नक्कीच वातावरणामधला बदल जाणवतोय. असो, हिवाळ्यात पाऊस पडतोय आणि गावाकडे थोडंसं माणसं पण आजारी पटापट पडतायत. तर सध्या कोकणातल्या गावाकडचं हे वातावरण आहे. असं मंडळी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं की गावाकडे सध्या काय वातावरण चालू आहे किंवा काय चालू आहे. त्यातल्या त्यात आता मुलं मुलांनी पण थोडेसे पैसे वगैरे गोळा केले ते ते देखील तुम्हाला दाखवलं. सो या गावाकडच्या गोष्टी आहेत, साधे साध्या गोष्टी आहेत ज्याच्यातून जगण्यातला आनंद घेता येतो. असो सो मंडळी तुर्तास आपण व्हिडिओ हा इथेच थांबवतोय आणि भेटतोय आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जर कोणी चॅनलवरती नवीन आला असेल तर पटकन सबस्क्राईब करा, कमेंट करून कळवा हा व्हिडिओ कसा वाटला ते. तर तुर्तास रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. युवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.